नमस्कार, आपण पाहता Lokadhikar News. नवविवाहित खून प्रकरणातील आरोपीला जन्मठेप व दहा हजाराचा दंड. Psi भगवान मोरे यांनी गुन्ह्यातील सबळ पुरावे केले होते हस्तगत. पोलीस ठाणे लातुर ग्रामीण हद्दीत दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी मौजे कासारगाव येथे नवविवाहित जनाबाई सुनील घावटी वय एकोणीस वर्ष राहणार कासारगाव हिचे दिनांक बारा मे दोन हजार तेवीस रोजी कासारगाव येथील सुनील दत्तात्रय घावीट यांच्याशी लग्न झाले होते. लग्नानंतर पाच महिन्यांनी दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी पहाटे तीन वाजता जनाबाई सुनील घावटी हिचा राहत्या घरी धारदार हत्याराने गळ्यावर तोंडावर वार करून निर्घृण खून करण्यात आला होता. सदर घटनेबाबत पोलीस स्टेशन लातुर ग्रामीण यांना माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी रवाना होऊन पंचनामा केला व मृत जनाबाई हिच्यावर सरकारी दवाखान्यात लातूर येथे शवविच्छेदनासाठी करण्यात आले. या प्रकरणी मयत जनाबाई घावटी हिचे वडील प्रभाकर साहेबराव भोसले यांच्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे लातूर ग्रामीण येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोन तीन सहा दोन शून्य दोन तीन कलम तीनशे दोन, चारशे अठ्ठ्याण्णव ब, चारशे अठ्ठ्याण्णव अ, चौतीस भादवी कलमाप्रमाणे फिर्यादीची मुलगी जनाबाई हिला वारंवार मोटारसायकल घेण्यासाठी एक लाख रुपयाची मागणी करून तिचा छळ करून तिचा पती म्हणजेच मुख्य आरोपी नामे सुनील दत्तात्रय घावटी व इतर दोन यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला व गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक श्री भगवान के मोरे यांच्याकडे दिला. सदर गुन्ह्याच्या तपासात माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमय्या मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी व सुनील कुमार राऊत, पोलीस स्टेशन लातूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री दिलीप दीपक कुमार वाघमारे व अरविंद पवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक श्री भगवान मोरे यांनी तपास करून सदर गुन्ह्यातील आरोपी विरुद्ध सबळ पुरावे हस्तगत करून एकूण तीन आरोपी विरुद्ध माननीय न्यायालयात दोषारोप दाखल करण्यात आले होते. प्रस्तुत प्रकरणी सरकारी अभियोक्ता श्री मुंदडा यांनी फिर्यादीच्या बाजूने भक्कम बाजू मांडली. तसेच माननीय न्यायालयाने पडताळणी केलेले साक्षीदार व सबळ पुराव्यावरून मुख्य आरोपी नामे सुनील दत्तात्रय घावटी यास दिनांक दोन दोन मे दोन हजार पंचवीस रोजी जन्मठेप व दहा हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. सदर तपास पथकात पोलीस उपनिरीक्षक श्री भगवान मोरे, पोलीस अंमलदार सतीश लामतुरे, राहुल दरोडे, लक्ष्मी शेळके यांनी काम पाहिले. Lokadhikar News, Latur.